नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Archana fashion world मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आपण पाहूया की जी आपली बाही आहे ती बऱ्याच जणांचं काय होतं की एकाच बाजूला एकाच बाजूची दोन्ही बाही तयार होते. तर त्यासाठी हे बघा, आपण खूप अशी छान हा व्हिडिओमध्ये मी समजून सांगणार आहे की तुमचा कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. तर हे बघा, आपण बाहीची घडी घातलेली आहे आणि हे बघा, आपण जो खड्डा आहे ती बाजू आणि पाठीमागची जी बाजू आहे त्याला चढ आहे. पुढची बाजू असते आपली ती खड्ड्याची येते आणि पाठीमागची आपली तो चढाची बाजू येते. तर त्याच्यासाठी हे बघा, हा आपलं ब्लाऊज पीसचं कापड आहे. तर हे बघा, त्याच्यावर आपण एक खड्ड्याची बाजू केलेली आहे आणि एक पाठीमागची. तर हे बघा, खड्ड्याच्या बाजूवर आपण जे त्या ब्लाऊज पीसच्या ह्याच्यावर अस्तरचं बाही ठेवलेली आहे आणि हे बघा ते आपण जोडून घेणार आहोत. बऱ्याच मैत्रिणींचं असं होतं की काय होतं, एखाद्या अस्तरच्या ब्लाऊजला पण काय होतं त्याला म्हणजे उलटी आणि सरळ बाजू कळत नाही, त्याच्यामुळे दोन्ही बाजूची बाही एकच होते. त्याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. तर हे बघा, आपण बाही जोडून घेतलेली आहे. तर खड्ड्याची बाजू आपली पुढच्या बाजूला आहे आणि चढाची बाजू पाठीमागच्या बाजूला आहे. तर हे बघा, आता पाठीमागच्या बाजूला आपली चढाची बाजू आलेली आहे. तर त्याच त्याच ठिकाणी हे बघा, आपण दुसरी चढाची बाजू ठेवायची आहे त्याला जोडूनच. चढाच्या बाजूला खड्ड्याची बाजू कधीच जोडून ठेवायची नाही. हे बघा, चढाच्या बाजूला आपण चढाची बाजूच ठेवलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण ठेवायचं आहे. कधी आज ही ट्रिक वापरल्यामुळं कधीच आपली दोन्ही बाह्या एक एका बाजूच्या होणार नाहीत. तर हे बघा, आपण त्याला पण आपण शिलाई घालून घ्यायची आहे व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे. आता काय करायचं, अस्तरवर एक दाबटीप घालून घ्यायची आहे, त्याच्यामुळं आपली बाही पलटी होताना, हे बघा, पलटी होताना फिनिशिंगमध्ये खूप छान होते. तर हे बघा, आता आपण दुसऱ्या पण बाहीला अशाच प्रकारे अस्तरवर एक दाब शिलाई घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण दाबटीप देऊ दोन्ही बाह्यांना. हे बघा, आपण दाबटीप देऊन घेतले घेतलेली आहे दोन्ही बाजूला. हे बघा, आता त्या बाही वेगवेगळी करायची आहे.
नवीन शिकणाऱ्यांसाठी तर हा व्हिडिओ नक्की पहा तुम्ही. आता काय करायचं आहे, हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित अशी बाही करून घ्यायची आणि इथं आपण पाच नंबरची मोठी टिप घालणार आहोत, कारण की आपल्याला नंतर काय करायचं आहे, ही टिप आपण काढून घ्यायची, उसवून घ्यायची, ठेवायची नाही ही टिप. फक्त टिपका घ्यायची तर आपली बाही फिनिशिंगमध्ये पलटी व्यवस्थित अशी व्हावी म्हणून. हे बघा आता दुसऱ्या पण बाहीला आपण अशाच प्रकारे पाच नंबरची टिप घेणार आहोत. ही पाच नंबरची टिप तुम्ही नंतर ना बाही जोडल्यावर किंवा बाही जोडायची असेल त्यावेळेस ती उसवून घ्यायची. हे बघा आपण दोन्ही बाह्यांना पाच नंबरची टिप घालून घेतलेली आहे. आता चारी बाजूने बाहीला शिलाई करायची आहे व्यवस्थित अशी. खूप साऱ्या मैत्रिणींचा हा प्रॉब्लेम आहे, कमेंटमध्ये विचारलं होतं मला, म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर हे बघा राहिलेल्या ब्लाऊजचे कापड अस्तर बरोबर कट करून घ्यायचे व्यवस्थित. मैत्रिणी आपण असे खूप छान छान व्हिडिओ पाहणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. तर हे बघा बाही व्यवस्थित मी करून घेतली आहे आणि आता दुसरी पण बाही तशाच प्रकारे शिलाई घालून व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. तर हे बघा आपल्या दोन्ही बाह्या तयार झाल्यात. हे बघा आपली चढाच्या बाजूवर चढाची आणि खड्ड्याच्या ठिकाणी खड्डा आलेला आहे. तर हे आपले दोन्ही बाजूच्या बाह्या तयार झालेल्या आहेत. तर हे ट्रिक तुम्ही नक्की वापरा. हे बघा अशा प्रकारे. आणि कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा अशा प्रकारे आपण समोरासमोर बाहेर ठेवल्या तर हे बघा खड्ड्याच्या बाजूला खड्डा आणि चढाच्या बाजूला चढ आलेला आहे. खूप सोपी अशी पद्धत आहे, तुम्ही नक्की वापरा. धन्यवाद.